अरे भावा, ऐक ना, तुला एक विचारू काय?
हा बोल ना. हा विचार ना.
आपला राजा कसा होता रे?
अरे हे तू मला का विचारतोय?
का तुला माहिती नाही काय?
अरे तसं नाही, म्हणजे हे तू का मला का विचारतोयस असं विचारतोय रे तुला.
अरे मला माहिती नाही म्हणून तुला विचारतोय रे.
अच्छा, हे तू कोणाला विचार माहितीये?
कोणाला?
हे तू प्रत्येक सह्याद्रीच्या तटबंदीला विचार, प्रत्येक सह्याद्रीच्या कड्याला विचार, प्रत्येक सह्याद्रीच्या बुरुजाला विचार की माझा राजा कसा होता. एक तुला एक छोटी स्टोरी सांगतो.
हा.
काय झालं माहितीये?
हम्म.
महाराजांचं निधन झालं. निधन झालं त्यानंतर मग गडावरून औरंगजेब खाली उतरला आणि त्याच्या मस्जिदीसमोर उभा राहिला. आणि मग तो बोलतो कसा माहितीये? या खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. अरे शत्रूलाही ज्याच्याबद्दल अभिमान वाटावा ना, असा होता माझा राजा.